गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. असंख्य तारे नभात पहावेत निरखून, असंख्य तारे नभात पहावेत निरखून, रावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. तिळगुळाच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळा, तिळगुळाच्या संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळा, रावांचे नाव घ्यायची हीच तर खरी वेळ. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. नदीकाठी मोर बघा कसा नाचतो, नदीकाठी मोर बघा कसा नाचतो, रावांनी घेतली साडी रंग कसा खुलतो, रावांनी घेतली साडी रंग कसा खुलतो. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया, पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया.
रावांमुळेच मिळाली आईवडिलांच्या रूपात सासूसासऱ्यांची माया. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करीतो निशिगंधाशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. जीवनाच्या करंजीत प्रेमासाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमासाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीचे हळदी कुंकवाचे कारण. तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, रावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा.